नमस्कार मैत्रिणींनो, आज ना आपण एक जरा वेगळ्या प्रकारची चटणी पाहणार आहोत. ही चटणी तुम्ही डोशाबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर कशाबरोबर खाऊ शकता. तर इथे ना मी साहित्य काय काय घेतले त्या चटणीसाठी ते दाखवते. कांदे घेतले 2 कट करून, टोमॅटो 2, थोडंसं ओलं खोबरं घेतलं आहे, कढीपत्ता, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसण, जिरे, मोहरी, मीठ, तेल आणि ना लाल तिखट. इथं दाखवायचं राहिलं तुम्हाला, नंतर टाकताना दाखवते, विसरलं इथं सामानात काढताना. तर ही ना चटणी मी डोस्याबरोबरच खायला करायला लागलेली आहे. काय झालं, ओलं खोबरं कमी होतं, मग पुरायची नाही तेवढी चटणी, म्हणून मी ही अशा प्रकारे चटणी केलेली आहे. तर खरंच खूप टेस्टी झाली, तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर सुरुवातीला काय करायचं, थोड्याशा तेलात ना आपला कांदा परतून घ्यायचा लालसर होईपर्यंत. आणि कांदा लालसर झाला की नंतर त्याच्यात बाकीचं साहित्य टाकायचं. तर आपल्याकडे जर समजा ओलं खोबरं नसेल आणि किंवा थोडंच असेल तर तुम्ही अशा प्रकारची चटणी करा, डोस्याबरोबर पण छान लागते आणि चपाती भाकरीबरोबर खायलासुद्धा छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. मी पण अशीच केली, कशी होती ते पाहण्यासाठी, पण खरंच खूप छान झाली. तर मी ना आता ह्याच्यात थोडंसं मीठ टाकते कांद्यात, म्हणजे कांदा लवकर मऊ व्हावा म्हणून. आपला कांदा जरा मऊ झाला आहे, कलर चेंज झाला आहे. आता ना याच्यात आपण दुसरं साहित्य टाकूया. तर आपण कढीपत्ता घेतलेला होता, तो कढीपत्ता, नंतर हिरवी मिरची, तुम्ही नुसत्या लाल तिखटाचा पण करू शकता, पण मी हिरवी मिरची टाकली आणि नंतर तडक्यामध्ये नंतर लाल तिखट टाकलं कलरसाठी. पण तुम्हाला जर असा लाल कलर हवा असेल ना तर तुम्ही हिरवी मिरची टाकू नका, त्याऐवजी तुम्ही लाल तिखट हवं टाका. नंतर मी लसण टाकला थोडासा, हिरवी मिरची टाकली, कढीपत्ता टाकला आणि हे चांगलं परतलं. नंतर टोमॅटो टाकला. तर मला ना कलरपाशी काही नव्हतं, पण मला हे टेस्ट छान हवी होती, म्हणून मग मी ना त्याच्यात लाल तिखट टाकलं नाही, हिरवी मिरचीच टाकली आणि लाल तिखट नंतर शेवटला त्या तडक्यामध्ये टाकलं. पण खूप छान झाली, तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आता टोमॅटो टाकला का नाही की एक 5 मिनटं चांगलं परतायचं टोमॅटो मऊ होईपर्यंत. तर आता टोमॅटो चांगला मऊ झाला की नंतर हे थंड करायचं आणि मिक्सरवर हे बारीक करून घ्यायचं. तर आता मी ह्याला चांगलं परतते आणि परतल्यास थंड करायला ठेवते. तर मी थंड करायला ठेवले ती. आता ना आपण मिक्सरच्या भांड्यात थोडंसं ओलं खोबरं, थोडी कोथिंबीर आणि थोडं ते आपण जे परतलेलं आहे ना ते वाटण ते घालायचं थोडं थोडं आणि ते मिक्सरवर बारीक करून घ्यायचं. आता एकदम होणार नाही, भरपूर आहे म्हणून मी 2-3 बॅचमध्ये त्याला बारीक करते. आणि पाणी अजिबात घालायचं नाही, बिना पाण्याचंच बारीक करायचं. मी अजिबात पाणी घातलेलं नाही त्याच्यात, असंच बारीक झालं टोमॅटोच्या ओलाव्यात, कोथिंबीरीच्या याच्या ओलाव्यात ते बारीक झालं. आणि थोडंसं मीठ टाकायचं प्रत्येक वेळेस, आपण कांद्यात मीठ टाकले त्या हिशोबाने मीठ टाकायचं.
आणि आता हे बारीक करून घेते. आता सर्व झाल्याचंच दाखवते तुम्हाला. तर आपली चटणी ही तयार झाली, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे झाली. मी पाणी अजिबात टाकलेलं नाही. तर चपातीबरोबर ते खायला छान लागते म्हणून असं जास्त पातळ पण नसते, चांगली लागली. आणि आता मी लाल तिखट घेतलेलं आहे. तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतले. आता गरम तेलात मोहरी टाकते. मोहरी तडतडली चांगली की नंतर जिरे टाकते. तर आपली मोहरी तडतडली, आता जिरे टाकू आणि नंतर लाल तिखट टाकू. आणि सर्व साहित्य आपण चटणीवर टाकून घेऊ. आता आपला तडका. मग कशी वाटली तुम्हाला माझी वेगळ्या प्रकारची चटणी ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण ही अशा प्रकारे चटणी करून पहा, खूप टेस्टी लागते, नक्की करा.